नाव सांगा हो.
चेतन दत्तात्रय काळे, निमोने,
गाव कोणतं आहे? निमोने, तालुका शिरूर.
जिल्हा पुणे.
बरं शेठ, मला एक सांगा, तुमच्या वांग्याकडे मी एक सतरा ते अठरा दिवसापूर्वी आलो होतो, काय समस्या होती होत्या वांगी?
हो, आले. मर वाढली होती, वांगी किडकी निघत होती, फुटवा थोडा कमीच होता,
फुटवा आणि काळोखी वगैरे कमी होती.
काळोखी थोडं पिवळं दिसत होतं.
बरं, फळांची संख्या पण कमी होती.
हो.
मी तुम्हाला Farmsons Agri Solution कंपनीचे बायोलोम मी सोडायला दिलं होतं प्रति एकर एक लिटर आणि फोटॉन एक्स फवारणीसाठी दिलं होतं.
हा, हे तुम्ही दिलं. फवार फवारणी दिलं.
या दोन्हीचे रिझल्ट काय वाटले?
काळोखी वाढली, मर थांबली, फुटव्यांना वाढली, कळी वाढली,
बरोबर, उत्पादन पण चांगलं वाढलंय.
उत्पादन
स्टार्टिंगला तर तुम्ही माझ्या विश्वास पण ठेवीत नव्हते, बरोबर?
नव्हतं ठेवीत.
बरं, आता वांग्याचे जे इतर शेतकरी आहेत, तुमचे हे जवळजवळ दोन एकर वांगे आहेत, बरोबर?
हा हा बरोबर आहे.
तुम्ही महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबाहेरील वांगे उत्पादक शेतकरी आहे, यांना या फार्मसनच्या बायोलोम आणि फोटॉन एक्स बाबत तुम्ही काय सांगाल?
नाही, यांचा चांगला रिझल्ट आहे औषधाचा. फुटवा वाढतोय, कळी वाढते, मर व्हायची कमी पडतंय, वातावरण दूषित असून पण त्याचा फायदा चांगला मिळाला.
प्रत्येक शेतकऱ्याने वापरायला हरकत, वापरलंच पाहिजे.
काय हरकत नाही, वापरलंच पाहिजे.
ओके, धन्यवाद.